जत तहसील कार्यालयात रेशन कार्ड ऑनलाईनसाठी सुधारित पद्धतीचा वापर करावा, शिवसेना नेते माननीय शिवाजीराव पडळकर यांनी केली मागणी. जत तालुक्यातील जनतेला रेशन कार्ड ऑनलाईनसाठी जत तहसील कार्यालयात गेल्या अनेक दिवसापासून वेठीस धरण्याचे प्रकार होत आहेत. अनेक लोकांना हेलपाटा मारून सुद्धा रेशन कार्ड वेळेवर मिळत नाहीत. याबाबतची अनेक वेळा आम्ही तक्रारी केल्या असून याची कोणतीही दखल घेतलेली नाही. मात्र आता नूतन तहसीलदारांनी तातडीने याकडे लक्ष देऊन रेशन कार्ड ऑनलाईनसाठी सुधारित पद्धतीचा वापर करावा, अशी मागणी जत तालुका शिवसेनेचे तालुका उपप्रमुख शिवाजीराव पडळकर यांनी केले आहे. ते म्हणाले, जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील सर्वाधिक मोठा तालुका असून या तालुक्यामध्ये रेशन कार्डधारकाची संख्यासुद्धा मोठी आहे. मात्र या तालुक्यातील अनेक रेशन कार्डधारकांना ऑनलाईन नसल्यामुळे रेशन वेळेवर मिळत नाही. याबाबत अनेक महिला व वृद्धांनी जत तहसीलदार कार्यालयाचे उंबरठे या ठिकाणी झिजवलेले आहेत. तरीसुद्धा या कार्यालयातील अधिकाऱ्यांच्या वेळकाढू धोरणामुळे अनेकांना रेशन कार्ड ऑनलाईन झालेले नाहीत. संबंधित अधिकारी कामाला मोठ्या प्रमाणात विलंब लावत असल्याने याचा त्रास जनतेला सोसावा लागत आहे. त्यासाठी सुधारित पद्धत वापरून रेशन कार्ड ऑनलाईन करून मिळावेत, अशी मागणी आम्ही केली असून नूतन तहसीलदारांनी याची गांभीर्याने दखल घ्यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करावे लागेल, असा इशारा शिवाजीराव पडळकर यांनी दिला आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.